पूर्वी पाणी अडवण्यासाठी स्रोत नसल्यामुळे लोकांना पाण्यासाठी वणवण करायला लागत होती. पहिल्या पंचवार्षिक योजनेपासून पश्चिम महाराष्ट्रामध्ये धरणांना प्राधान्य देण्यात आलं. यातूनच राधानगरी तालुक्यातील धामोड येथील तुळशी धरण या धरणाची निर्मिती झाली. तेव्हापासून राधानगरी तालुक्यातील तळगावपासून ते करवीर तालुक्यातील बीडपर्यंत लाखो कुटुंबियांची जीवनवाहिनी असलेले हे तुळशी धरण ओळखलं जाऊ लागलं. परंतु या परिसरात भरपूर पाऊस असून देखील या धरणात पाण्याचं स्रोत कमी होतं. कधी कधी हस्त नक्षत्रापर्यंत हे धरण भरण्याची येथील नागरिक आतुरतेने वाट पाहत बसायचे. काही काळ धरण अपूर्ण भरल्यामुळे यावरती अवलंबून असलेले हजारो हेक्टर शेती पिकांना एप्रिल मे महिन्यामध्ये पाण्याची तीव्र टंचाई भासायची. यावरती उपाय म्हणून पाटबंधारे विभागाने केळोशी लघु पाटबंधारे प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर लोठा नाल्यातून अतिरिक्त जाणारे पाणी या प्रकल्पाच्या उजव्या बाजूला कालवाकडून तेच पाणी तुळशी जलाशयात सोडलं. या प्रकल्पाला अवघी एक दोन नक्षत्र लागली तरीसुद्धा केळोशी प्रकल्प भरून प्रकल्पातून हजारो क्युसेक पाणी तुळशी जलाशयात येऊ लागलं. याचा फायदा तुळशी जलाशय आता पूर्ण क्षमतेने भरू लागलं. पाटबंधारेच्या या निर्णयामुळे तुळशी परिसरात राहणाऱ्या लोकांचा पाण्याचा प्रश्न कायमचा मिटलाय. शिवाय पाटबंधारे विभागाच्या या निर्णयाचे सर्वत्र स्वागत होत आहे. Live Marathi साठी सतीश जाधव, धामोड.